आणि त्या कवितेचं नाव आहे असे जगावे असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आणली ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही करावी स्वप्नांची असे दाडगी इच्छा ज्याची मार्गदयाला मिळती सत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला शाला देवे मुक्ता असावे जमिनीवरती कवेतंबर घेताना भाई असावे जमिनीवरती कवेतंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळी जकारून देताना संकट असे हि ठणकावून सांगावे आता ये उत्तम नजर रोखूनي नजरे मते आयुष द्यावे देवे करुणी जावे असे हि काळी